स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून येरळामाईचे पाणीपूजन. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. पाणीपूजन करून निसर्गाच्या ऋणातून उतराई होण्याचा स्वाभिमानीच्या रणरागिणींचा प्रयत्न. खटाव तालुक्यातील वरदायिनी ठरलेल्या येरळवाडी धरणाची कूस निसर्गाच्या कृपेने भरली आहे. येरळवाडी धरण तुडुंब भरले असून पाण्याचा विसर्ग सांडव्यावरून सुरू आहे. यामुळे धरण क्षेत्रातील बळीराजा सुखावला आहे. निसर्गाच्या कृपेने येरळा धरण तुडुंब भरल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रणरागिणी खणा नारळाने ओटी भरून निसर्गाच्या कृपेतून उतराई होण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या वर्षी खटाव तालुक्यातील बहुतांशी भागात पुरेसा पाऊस झाला नाही. जमिनीतील पाण्याची पातळी खोलवर गेली आहे. शेतीत पाण्याची आणि पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली होती, तर जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर झाला होता. येरळामाई नदी अक्षरशः कोरडी पडली होती. त्यामुळे दुष्काळी खटाव तालुक्याची वरदायिनी असलेल्या येरळावाडी धरणाने तळ गाठला होता. त्यामुळे धरण अक्षरशः भेगाळलेल्या स्थितीमध्ये होते. त्यामुळे जनसामान्यांना आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने खटाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिण्याच्या आणि शेती पाण्यासाठी संघर्ष उभा केला होता. येरळावाडीमध्ये जिहे कटापूर उरमोडीचे पाणी सोडून तालुक्याचे मुख्यालय असलेल्या वडूज शहरवासियांना चांगले शुद्ध पाणी पुरवठा करा आणि शेती पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्नही सोडवा, ही मागणीसुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि खटाव तालुका पाणी संघर्ष समितीच्या केंद्रस्थानी आणली होती. मात्र कागदे घोडे नाचवणारे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी खटाव तालुकावासियांच्या मागणीकडे साफ दुर्लक्ष केले. त्यामुळे तहसीलदार कचेरीसमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह विविध पक्षाचा समावेश असलेल्या खटाव तालुका पाणी संघर्ष समितीने मोठे जन आंदोलन उभे केले होते. मात्र तरीही खटाव तालुका दुष्काळात पिण्याच्या पाण्याच्या आणि चाऱ्याच्या प्रश्नामुळे उपेक्षितच राहिला. जनसामान्याच्या भावना तीव्र असल्यामुळे जनसामान्याच्या भावना भावनांचा उद्रेक होऊन मोठे जन आंदोलन उभे राहिल्यामुळे उरमोडीचे पाणी कॅनलला. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला दुष्काळामध्ये येरळावाडीमध्ये पाणी सोडून सामान्य माणसाच्या हालअपेष्टा सोडवता आल्या नसल्या तरी निसर्गाने मात्र आमच्यावर कृपा केली आहे. गेली अनेक वर्षे खटाव तालुक्यात हुलकावणी देणारा वळवाचा पाऊस पाच ते सहा वर्ष पडलाच नव्हता. मात्र यंदा मुसळधार बरसल्याने खटाव तालुक्यामध्ये ओढे नाले तुडुंब भरले आहेत. येरळा धरणाच्या कुशीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली असून धरण शंभर टक्के भरले असून सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरले असल्यामुळे शहरासह आठ गावातील पाणी योजनांना नवसंजीवनी मिळाली आहे. तर शेती पाण्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात निकाली निघाला आहे. निसर्ग मायबाप आमचा खरा वाली, अशी भावना महिला शेतकऱ्यांनी उपस्थित केली आहे.
मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी विजय देवकर, माणदेश न्यूज, येरळा.
यावर्षी जून महिन्यात कधीच आपल्याला दुष्काळी भागात पाऊस नव्हता. यावर्षी इतका छान पाऊस झालाय, निसर्गाने आपल्याला इतकी साथ छान दिली, त्यामुळे सगळे शेतकरी आनंदात आहेत आणि सगळी पिकं छान आहेत आता. त्यामुळे आम्ही निसर्गाचे आभार मानतो.
खटाव माणमध्ये दुष्काळ आहे, पिण्याच्या पाण्याची टंचाई होती. उन्हाळ्याभर उन्हाळ्यात टँकर भरण्यासाठी सुद्धा पाणी नव्हतं. त्यासाठी वडूज तहसील कार्यालयात संघटनेने आंदोलन केलं. तसं आंदोलन याच्यासाठी केलं होतं, येरळामाईमध्ये पाणी सोडा, पण ते पाणी शेतीसाठी नको, फक्त पिण्यासाठी पाहिजे होते. तरी सुद्धा सरकारला जाग आली नाही आणि पाणी सोडलं नाही.
उपोषणाला बसलेली संघटना आज कुठं तर स्थिरावलेली आहे. गेल्या वर्षी उपोषणाला बसून देखील त्यांना पाणी पिण्याच्या पाण्याबद्दल त्यांना प्रश्न झाले होते, उभे राहिले होते, पण आज कुठंतरी प्रश्न मिटलेले आहेत. शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांचेही मनापासून धन्यवाद आणि त्यासोबत निसर्गाचेही धन्यवाद.
पावसानं खूप चांगलं केलेलं आहे, तलाव भरलेला आहे. मी या गावची आहे, बनपुरीची. मला खूप अभिमान वाटतो की यावर्षी एवढं पाणी बघून आता भरलेलं आहे. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही सर्व महिला पुरुष सगळेजण येरळामाईची ओटी भरण्यासाठी इथे आलेलो आहे.